सेवेच्या माध्यमातून आपल्याला भरायची आहे. अशा पद्धतीचं हे पत्र आहे आणि या पत्राचा हा विषय आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. Okay okay okay. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Parivartan Saral Seva या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रफुल्ल कुमार तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपला जो विषय आहे तो अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण या अगोदर देखील महाराष्ट्र सरकारच्या एका पत्राच्या अनुषंगाने मी तुमच्याशी संवाद साधलेला होता आणि त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं होतं की अशा पद्धतीची नगर परिषदेची जी भरती आहे ती निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये येणार आहे, अशा पद्धतीचं मी त्या ठिकाणी त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि त्यानंतर अनेक विद्यार्थी मित्रांचे प्रश्न या सगळ्या संदर्भात होते, म्हणजे या प्रश्नामध्ये अभ्यासक्रम काय असेल किंवा कोणकोणती पदं असेल आणि त्या सगळ्या पदाच्या संदर्भामध्ये पात्रता काय असणार आहे आणि ही परीक्षा अंदाजित कोणत्या महिन्यामध्ये होणार आहे आणि कधी जाहिरात येणार आहे, किती दिवसांचा काळ खरं तर आपल्याला अभ्यासासाठी मिळणार आहे आणि हे सगळं करत असताना ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे का, आणि अशाच पद्धतीचा महाराष्ट्र सरकारचा 18 जुलै 2024 चा एक GR आहे की ज्या GR मध्ये सांगितलेलं आहे की वाहन चालक वगळता इतर सर्व पदं आपण टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून भरणार आहोत. अशा पद्धतीचा GR आल्यानंतर विद्यार्थी मित्रांमध्ये अनेक प्रश्न उपप्रश्न निर्माण झालेले होते. त्या संदर्भात देखील एक व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या होत्या. आता आजच्या भागामध्ये आपण डिस्कस करणार आहोत की नगर परिषदेची जी भरती प्रक्रिया आहे ती भरती प्रक्रिया कोणती आहे, त्यामध्ये कोणकोणते पद असणार आहे आणि ही भरती प्रक्रिया कोणाच्या माध्यमातून घेतली जाणार आहे. त्यासाठी नगर विकास विभागाच्या ज्या काही हालचाली चालू आहे फार मोठ्या प्रमाणामध्ये या सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रिया घेण्याच्या संदर्भामध्ये नगर परिषद आणि नगर पंचायतमध्ये ज्या काही रिक्त पद आहे त्या सगळ्या पदांच्या संदर्भामध्ये त्याचाच एक पार्ट म्हणून एक पत्र आपल्याकडे आलेलं आहे. आता ह्या पत्राच्या आधारे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. हे जे पत्र आहे हे 31/10/2025 म्हणजे 31 ऑक्टोबरचं हे पत्र आहे आणि या पत्रामध्ये म्हटलेलं आहे, पत्राचा विषय आहे नगर परिषद आणि नगर पंचायत मधील जी काही रिक्त पद आहे ती सगळे रिक्त पद सरळ सेवेने भरण्याच्या संदर्भामध्ये आढावा घेण्याच्या संदर्भातलं हे पत्र आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता या ठिकाणी एक विषय असा दिलेला आहे की जी रिक्त पदे आहे आणि त्या रिक्त पदांच्या संदर्भामध्ये परीक्षा घेण्यासाठी ती परीक्षा कोणत्या कंपनीच्या माध्यमातून होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यासाठी सिलेबस काय असणार आहे, परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, परीक्षा अंदाजित कधी होणार आहे, या सगळ्या गोष्टींवर या ठिकाणी चर्चा होणार आहे. आणि ती चर्चा आज म्हणजे 3 नोव्हेंबर 2025 आजच्या दिवशी 2:30 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी या संदर्भात मीटिंग आयोजित केलेली आहे. आता ह्या मीटिंगच्या माध्यमातून या सगळ्या रिक्त पदांचा आढावा आणि परीक्षा कोणाच्या माध्यमातून घेतली जाणार आहे आणि कोणत्या पदाच्या संदर्भामध्ये ही सगळी परीक्षा आहे या सगळ्या संदर्भामध्ये हा ज्याला आपण मीटिंग म्हणू किंवा आढावा बैठक म्हणू, या आढावा बैठकीनंतर खऱ्या अर्थाने निर्णय होणार आहे की ही जी भरती प्रक्रिया आहे ती कोणाच्या माध्यमातून राबवली जाणार आहे. आता याचा जर आपण अगोदरचा पार्ट जर पाहिला तर म्हणजे 2023 ला ज्यावेळेस भरती प्रक्रिया झालेली होती, या भरती प्रक्रियेच्या बाबतीमध्ये जर तुम्हाला सांगायचं झाल्यास 2023 मध्ये नगर परिषदेची जी भरती झाली होती, नगर परिषदेची जी भरती झालेली होती त्यावेळेसची जी भरती आहे त्यामध्ये फार वेगवेगळे पद होतं, ज्यामध्ये अकाउंट सेक्शनच्या संदर्भातले पद होते, म्हणजे ज्याला आपण लेखाधिकारी म्हणू किंवा कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी म्हणू, त्यानंतर इंजिनिअरिंगची काही पदं होते, स्वच्छता निरीक्षकाची पदं होते, अग्निशमनची पदं होते, अशा पद्धतीची पदं होते. मात्र आता हे 2025 मध्ये जी भरती प्रक्रिया होऊ घातलेली आहे ही नगर परिषद, नगर परिषद, नगरपंचायत, नगर परिषद, नगरपंचायत, गट क आणि गट ड च्या संदर्भामध्ये हे सरळ सेवेच्या माध्यमातून ही परीक्षा होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ज्यावेळेस 2023 ला हा पेपर झालेला होता, हा पेपर TCS या कंपनीनं कंडक्ट केलेला होता, ही गोष्ट लक्षात घ्या. महाराष्ट्र सरकारनं जी काही नॉन गॅझेटेडची ग्रुप सी आणि ग्रुप डी ची पदं आहेत त्यासाठी TCS आणि IBPS या दोन कंपन्यांची निवड केलेली आहे. काही विभागांच्या परीक्षा TCS च्या माध्यमातून पार पडल्या आणि काही विभागाच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा आपल्याला पाहायला मिळते की IBPS च्या माध्यमातून पार पडल्या आणि काही TCS च्या माध्यमातून. त्यापैकी 2023 ला जी नगर परिषदेची परीक्षा झाली ही परीक्षा TCS च्या माध्यमातून झालेली होती आणि आता होऊ घातलेली परीक्षा देखील शक्यता अशी आहे की ही देखील परीक्षा TCS च्या माध्यमातूनच होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता TCS च्या माध्यमातून होत असताना हा पेपर आपण फॉलो करू शकतो का? तर निश्चितपणे हे सगळे PYQ आपल्याला त्या ठिकाणी या भरती प्रक्रियेच्या संदर्भानं निश्चितपणे उपयोगाचे असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता हे सगळं करत असताना या ठिकाणी जी पदं होती ही पदं निश्चितपणे वेगळी होती आणि या ठिकाणी जी पदं असणार आहे ज्यामध्ये सहाय्यक ग्रंथपाल, बरोबर आहे, स्वच्छता निरीक्षक, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी वरिष्ठ लिपिक आणि कनिष्ठ लिपिक असे देखील पद कनिष्ठ लिपिक अशी देखील पदं या ठिकाणी असणार आहे. सहाय्यक ग्रंथपाल, ज्यामध्ये काही पदं ही टेक्निकल असणार आहे आणि काही पदं नॉन टेक्निकल असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि काही पदांच्या बाबतीमध्ये निश्चितपणे अनुभवाची अट देखील त्या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे आणि ही जी अट आहे ती कोणकोणत्या पदाच्या संदर्भामध्ये आहे आणि उर्वरित जी काही पदं आहे त्याची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे आणि सोबतच त्याचा जो काही अभ्यासक्रम आहे तो कसा असणार आहे. जनरली काय होत असते की टेक्निकल पदांच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं, टेक्निकल पदांच्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर प्रश्न विचारण्याच्या बाबतीमध्ये आपण पाहतोय की इथे नॉन टेक्निकलचे प्रश्न आणि टेक्निकलचे देखील प्रश्न विचारले जातात. टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचे प्रश्न विचारले जातात. जर आपण पाहिलं या ठिकाणी सहाय्यक ग्रंथपालाचं पद, सहाय्यक ग्रंथपालाच्या पदाच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर इथे अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला निश्चितपणे विचारले जाणार आहे. मात्र इकडे जर आपण आलो, वरिष्ठ लिपिक हे जे पद आहे, वरिष्ठ लिपिक हे जे पद आहे हे पद नॉन टेक्निकल मध्ये येतं, नॉन टेक्निकल मध्ये येतं. त्यामुळे इथे कुठेच तांत्रिक प्रश्न आपल्याला विचारले जाणार नाही. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित आणि बुद्धिमत्ता या विषयावर या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. फार फार प्रश्न एक दोन विचारले तर नगर परिषदेच्या स्ट्रक्चरवर आणि त्या सगळ्या संदर्भात असलेल्या अधिनियमांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी प्रश्न विचारला जाणार आहे. परंतु याचा जो काही डिटेल अशा पद्धतीचा सिलेबस आहे तो अजूनही नगर विकास विभागाने दिलेला नाही, अर्थातच TCS ने देखील आपल्याकडे दिलेला नाही. ज्यावेळेस जाहिरात येणार आहे त्यावेळेस निश्चितपणे हा सगळा घटनाक्रम आपल्याला त्या ठिकाणी काय करता येणार आहे, निश्चितपणे समजून घेता येणार आहे. मात्र आतापासून जर आपल्याला या येणाऱ्या भरतीमध्ये पोस्ट मिळवायची असेल तर जे कॉमन सब्जेक्ट आहे, ज्याला आपण मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान म्हणतो, या विषयांचे आतापर्यंत आलेले सगळे प्रश्न अभ्यासणे आणि सोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या विषयाला न्याय देण्यासाठी या सगळ्या विषयाचा अभ्यासाला आपल्याला आतापासून सुरुवातही करावी लागणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता पुढे बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे प्रश्न होते, कालच्या लाईव्ह सेशन नंतरही प्रश्न होते की सर आचारसंहितेचा या सगळ्या घटनांवर परिणाम होईल का? तर निश्चितपणे परिणाम होत असतो, होत नाही अशातला भाग नाही. मात्र प्रत्येकच भरती प्रक्रियेवर ते होणार आहे का, तर हे आपल्याला निश्चितपणे सांगता येत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आचारसंहितेच्या पूर्वी ज्या सगळ्या जाहिराती आलेल्या आहेत त्या सगळ्या परीक्षा होतात आणि आचारसंहितेचा पिरियड सुद्धा फार काही असा लांबलेला नाही आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. जशा निवडणुकांचा निकाल लागला की आचारसंहिता संपते आणि तिथून फार मोठ्या प्रमाणामध्ये अजून आपल्याला 2026 मध्ये जाहिराती पाहायला मिळणार आहे. 2.75 लाखांपेक्षा जास्त जागा महाराष्ट्र शासनामध्ये आपल्याला रिक्त असल्याचा पाहायला मिळते आणि या सगळ्या बाबींचा जर आपण महाराष्ट्र शासनाचा एक ज्याला आपण काय म्हणू प्रोग्राम जर म्हटलं तर त्या प्रोग्रामचा जर आपण इथे संदर्भ घेतला तर महाराष्ट्र शासनाने 150 दिवसांचा, 150 दिवसांचा एक कार्यक्रम जाहीर केला होता आणि महाराष्ट्रातली दुष्काळजन्य परिस्थितीचा आढावा घेऊन महाराष्ट्र सरकारने या 150 दिवसांमध्ये अजून 100 दिवसांची भर घातली आणि तो 10 जानेवारी पर्यंत हा संपूर्ण प्रोग्राम कंप्लीट होणार आहे. आणि त्या प्रोग्राम नंतर आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांच्या रिक्त पदांची जाहिरात मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला आलेली दिसेल, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता या सगळ्या संदर्भाने मी आज 3 नोव्हेंबरला बोलतो आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. इथून साधारण 2.5 ते 3 महिन्यानंतरचा कालखंड जर तुम्ही पाहिला त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अजून महाराष्ट्र शासनाच्या विविध पदांच्या जाहिराती, विविध विभागांच्या जाहिराती आपल्याला त्या ठिकाणी आल्या असल्याचं पाहायला मिळणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणून आता या सगळ्या भरती प्रक्रियेच्या संदर्भाने आपण जर पाहिलं तर मराठी असेल, त्यानंतर इंग्रजी असेल, त्यानंतर GK GS असेल, त्यानंतर मॅथ असेल आणि इंटेलिजन्स टेस्ट म्हणजे बुद्धिमत्ता, हे जे कॉमन सब्जेक्ट आहे याला आपण काय म्हणू, कॉमन सब्जेक्ट म्हणू. या कॉमन सब्जेक्टचा आपण अभ्यास सातत्यानं करणं अपेक्षित आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण या सगळ्या ज्याला आपण काय म्हणू विषयांना न्याय देण्यासाठी आणि विषयांमध्ये पूर्णपैकी पूर्ण मार्क मिळवण्यासाठी साधारण 3 ते 4 महिन्याचा, 5 महिन्याचा जवळपास कालखंड आपल्याला लागणार आहे. म्हणून आत्तापासून जे नवीन विद्यार्थी त्या ठिकाणी अभ्यासाला लागलेले आहेत त्यांनी फार जोमानं या सगळ्या विषयांची तयारी करणं अपेक्षित आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता या अंतर्गत कोणकोणते पद असणार आहे आणि अंदाजित त्याचा जो काही ज्याला आपण काय म्हणतो की 2023च्या प्रसिद्धी पत्रकानुसार त्याचं क्वालिफिकेशन काय असणार आहे आणि पेपरचं स्ट्रक्चर काय असणार आहे, हा संपूर्ण भाग आपण उद्याच्या भागामध्ये समजून घेण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. आजच्या अपडेटमध्ये मी इथेच थांबण्याचा प्रयत्न करतो. अजूनही तुमचे जे काही प्रश्न असतील ते सगळे प्रश्न या ठिकाणी कमेंट बॉक्सच्या माध्यमातून विचारण्याचा मला प्रयत्न करा. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी नेक्स्ट सेशनला तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. जसं की आपण पाहिलेलं होतं की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सांगितलेलं आहे की आम्ही सरळ सेवेची भरती प्रक्रिया राबवणार आहोत, मात्र या बाबतीमध्ये अजूनही समन्वय समिती, ज्याला आपण काय म्हणतो <clears throat> समन्वय समिती म्हणतो, ती समन्वय समिती अजूनही स्थापन झालेली नाही. आता या समन्वय समितीच्या बाबतीमध्ये प्रश्नचिन्ह असल्यामुळे कोणती पदं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग होणार आहे, ती वर्ग करून घेण्याच्या संदर्भामध्ये किंवा कोणकोणत्या पदाच्या संदर्भामध्ये परीक्षा घेण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने अनुकूलता दर्शवलेली आहे ही अजून क्लिअर झालेली नाही. ज्यावेळेस ही समन्वय समिती स्थापन होईल आणि त्यानंतरच खऱ्या अर्थानं सरळ सेवेच्या जी पदं आहे ती टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे जाणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तोपर्यंत या सगळ्या ज्या परीक्षा आहे या परीक्षा TCS आणि IBPS च्या माध्यमातूनच होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या.
म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या की पुढच्या काळातल्या ज्या काही परीक्षा आहेत त्या अजूनही याच कंपनीच्या माध्यमातून होणार आहे, अशा पद्धतीचा अजून निर्णय झालेला नाही. जरी इकडे GR आपल्याला 18 जुलै 2024 चा या संदर्भात असला तरी त्या GR मध्ये उल्लेख केलेला आहे की समन्वय समितीच्या स्थापनेनंतरच आम्ही ठरवू आणि या समन्वय समितीमध्ये MPSC चा एक मेंबर सुद्धा असणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आजच्या अपडेटमध्ये आपण इथेच थांबण्याचा प्रयत्न करतो. तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न देखील या ठिकाणी सर SIच्या जागा येतील का? यस, सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या जागा निश्चितपणे येणार आहे, त्यात कुठेच काही अडचण नाही. कृषी विद्यापीठ भरती आणि कोणती पदं असतील, कृषी विद्यापीठमध्ये तांत्रिक आणि ज्याला आपण काय म्हणतो अतांत्रिक पद म्हणजे टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचे प्रश्न त्या ठिकाणी पद त्या ठिकाणी असणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि ही सुद्धा भरती आता याच महिन्यामध्ये कुठल्याही टप्प्यावर येऊ शकते, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे त्याही भरतीच्या संदर्भाने तुम्ही सर्व लोकांनी अभ्यास करणं अपेक्षित आहे. आणि कृषीच्या बाबतीमध्ये सांगायचं झाल्यास कृषी सेवकचं जे पद आहे ज्याला आपण 2000 मला वाटते 23 ला ही भरती झाली होती आणि 2023 नंतर ती भरती झाली नाही आणि तिथे देखील मोठ्या प्रमाणामध्ये पदांची संख्या रिक्त आहे आणि ती देखील भरती 2026 मध्ये होणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्या संदर्भात देखील शासनाकडे बऱ्याचशा मंडळींनी पाठपुरावा केलेला आहे आणि शासनाने होकार देताच ती भरती देखील होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आजच्या या अपडेटमध्ये आपण इथेच थांबण्याचा प्रयत्न करू आणि या सगळ्या परीक्षेच्या संदर्भानं फ्री कंटेंटची सिरीज सुद्धा आपण आपल्या युट्यूब चॅनलवर लवकरच सुरू करतोय, ही गोष्ट लक्षात घ्या. जी मंडळी नवीन असतील त्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन जे आहे ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि या सगळ्या अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येणार आहे. आजच्या भागात आपण इथेच थांबू, लवकरच भेटू नव्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.